नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहत आहात BBC Kaij Live. मंडळी, सध्या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचा दावा आहे की साधारणतः 5 कोटीहून अधिक मराठा समाज आहे. मात्र शासकीय नोंदी सांगतात की 3.5 ते 4 कोटी मराठा महाराष्ट्रात वास्तव्य करतोय. ठीक आहे, 3 असू द्यात, 4 असू द्यात. सध्या मुंबईमध्ये संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणासाठी काही मराठे मुंबईत दाखल झालेले आहेत. मी काही यासाठी म्हणतो, जरी कुणाचं मत असलं 3च कोटी मराठे या महाराष्ट्रात आहेत समजा, त्यांच्या मतानुसार शासकीय नोंदी सांगतात 4 कोटी आहेत आणि मराठा समाज सांगतो 5 कोटी आहेत. आपण 3च कोटी धरूया. 3 कोटी मराठा समाज जरी आपण सध्या म्हटलं तरी मुंबई जाम होण्यासाठी किमान 2-3% मराठा समाज तिथं गेला असं जाहीर करू. 3% म्हणजे 3 लाख, जास्त नाही म्हणत मी, कोटी वगैरे ठीक आहे, हे प्रसिद्धी माध्यम किंवा दिसणाऱ्या याच्यावरून कोणी कमी जास्त बोलू शकतं, पण 3 कोटीपैकी किमान 3 लाख मराठा समाज, त्याच्यापैकी 1 लाख 1.5 लाख मुंबईत असेल आणि लाख 1.5 लाख मुंबईच्या बाहेर असेल, जे रस्त्यावर आहेत. सांगायचं तात्पर्य एवढं आहे, कारण तसं तर आझाद मैदानाची मर्यादा फक्त 5,000 सांगितली आहे, याच्यावरून बाहेर किती समाज आहे याची आपण कल्पना करू शकता आणि मुंबई जाम करण्यासाठी किती कमी संख्या लागते हेही बघू शकता. आजचा व्हिडिओ करण्याचं प्रयोजन आहे अनालायझर सुशील कुलकर्णी. तसं सुशील कुलकर्णी यांचं मी जेव्हा नाव घेतो तसं तर मला त्यांचे नाव घेण्याची गरज वाटत नाही, कारण त्यांचं नाव घेणं म्हणजे काहींना वाटू शकतं की मी थोडंसं समाजावर बोलतो आहे, अमुक बोलतो आहे. वाटलं तरी हरकत नाही. सुशील कुलकर्णींच्या भाषेतच बोलायचं म्हटलं, कुणाला वाटलं तरी त्याचं काही मला देणं घेणं नाही. विषय हा आहे की सुशील कुलकर्णींचे जे व्हिडिओ आहेत हल्लीचे, त्यामध्ये त्यांना सतत मराठा समाज स्वप्नातही सतत दिसतोय की काय असं वाटतं. तुम्ही धनाजी संतांजी वगैरे असं काही नाव घेणार नाही. धनाजी संतांजींना घोडे पाणी पितानाही मुघलांचे त्यांना धनाजी संताजी दिसायचे, तसं मी त्यांची नावं घेत नाही. पण सुशील कुलकर्णींना मराठा समाज दिसतो का म्हणायचं असं बरं, असं का म्हणतो आपण, तर त्याचं कारण एवढंच आहे, त्यांचा प्रत्येक व्हिडिओ तर मग मराठा भाजपात का, मराठा समाज असं वागू शकतो का? आत्तापर्यंत मराठा मुख्यमंत्र्यांना का नाही हे जमलं वगैरे, म्हणजे मराठा समाज घेतल्याशिवाय त्यांचा व्हिडिओ पूर्ण होऊ शकत नाही. बरं, जात म्हणावं तर सर्वांनी आपापली जात अगदी त्या सुशील कुलकर्णीसहित सर्वांनी जात अगदी घट्ट धरून ठेवलेली आणि दुसऱ्यालाच ते विसरा म्हणतात, हा मोठा विरोधाभास आहे. बरं, जाऊ द्या, जात विसरा हरकत नाही, किंवा यांना जमलं नाही त्यांना जमलं नाही असं म्हणताना मला एक सांगा की ठीक आहे, शरद पवार यांनी दिलं नाही, या मराठा मुख्यमंत्र्यांना सगळ्यांना जमलं नाही, सुशील कुलकर्णी म्हणजे तुमचं मत होतं का या सगळ्या मराठा मुख्यमंत्र्यांनी जातीवाद करायला पाहिजे होता, आपल्याच जातीचं बघायचं होतं, असं तुम्हाला वाटतं का? देवेंद्र फडणवीस सारखे ते असं तर म्हणत नाहीत की OBC आमचा DNA आहे. हे मुख्यमंत्री कधी म्हणले तर नाहीत ना की मराठा समाज आमचा DNA म्हणून? हां, नाहीत म्हटले. जरा लक्षात घ्या, कारण तुमच्या भाषेत आणि माझ्या भाषेत जरा फरक आहे. कारण तुमची भाषा ही खूप अहंकारांची आहे, माझ्याशिवाय दुसरा नाहीच असे आहे. आणि अनेक ठिकाणी तर तुम्ही आमच्या ब्राह्मण समाजाच्या लोकांनासुद्धा टार्गेट केलं ना, मी त्याचा वेगळा व्हिडिओ दाखवेन तुम्हाला, मी करेन बी तुमच्यासाठी. तुम्ही कुणाला सोडत नाही आहेत. कसं आहे, तुम्ही ते कोण तुमचे सहकारी श्रीकांत उमरीकर, हे काय बघा, तुम्हाला सापडला एक सीझन, आणि सीझनमध्ये काय असतं, आमच्याकडं काही लोक गणेश उत्सवाच्या काळात गणेश मूर्तींची विक्री करतात. त्यांना त्या गणपतीचं काही देणं घेणं नसतं, त्यांना फक्त हा सीझन कसा जास्तीत जास्त गणपती विकले जातील आणि मला कसा लाभ होईल हे बघत असतात. तसं तुम्हा काही लोकांचा म्हणतो मी, सगळ्यांनाही, हां, खूप चांगले आहेत पत्रकारितेत लोक, त्यांचा मी अगदी वंदन करतो त्यांना. काही लोक, राहुल कुलकर्णी आहेत ना आमचे नंबर 1चे, 100 वेळेस म्हणला तर त्यांच्या पाया पडतो, प्रत्यक्ष पडतो, कुठेही मला बोलवा तुम्ही, पडेन मी, कारण चांगली माणसं आहेत त्यांच्या, आम्ही तेवढं करायला तेवढा सन्मान द्यायला काही हरकत नाही. सांगायचं तात्पर्य हे आहे की आपण सतत असे व्हिडिओ करताय आणि त्याच्यात पुरावे का हो? पुरावेच दाखवायचे तर कधी तो बी दाखवा ना. अजित पवार चक्की पिसिंग पिसिंग, आपल्या देवेंद्रांचा आहे ना एक व्हिडिओ, जरा दाखवा कधीतरी. तोच नाही, शासनाची इच्छाशक्ती असली तर आरक्षण देता येतं, पण यांची इच्छाच नाही. Where there is a will there is a way, where there is a not will there is not a way.
वगैरे वगैरे. खूप छान व्हिडिओ आहेत बघा देवेंद्रजींचे, ते बी कधीतरी दाखवा ना एक चांगला पत्रकार म्हणून, का ते कधी दिसतच नाहीत? तेच नाही, खूप व्हिडिओ आहेत तुम्हाला सांगता येतील, जे तुम्हाला दाखवता येतील. आणि ठीक आहे, बाकीच्याबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला काही म्हणणं नाही आहे, परंतु मराठा समाजाबद्दल मनोज जरांगे तुम्हाला सध्या सीझन सापडला आहे आणि या सीझनमध्ये चांगली कमाई बी होती तुमची. मी सांगितलं तुम्हाला एकट्याला हे सगळं आवरणार नाही कामकाज, म्हणून तुम्ही धंदा म्हणूया आपण त्याला, कामकाज म्हणणं थोडं चुकीचं होईल. तुमचा ज्या प्रकारे प्रवास चालला आहे त्या प्रकारे त्याला धंदा हे चांगलं जमेल जरा. हे तुमचा धंदा सीझनमध्ये, कारण मी मगा म्हटलं गणपतीचा सीझन ठराविक त्या दुकानदारांचा बिचाऱ्यांचा त्या त्या काळातला सीझन असतो आणि त्या सीझनमध्ये ते आरी पडून हे सगळं कामं करतात. त्यांना माहिती हे सीझन संपला की कुणी आपल्याला विचारत नाही. तसं तुम्ही सध्या सीझन चालू आहे तुमचा, कारण का आरक्षण म्हणजे मोठा सीझन आहे. सध्या समाजातल्या दुही ओबीसी मराठांचं जेवढं काही अगदी फाटवता येईल तेवढं फाडण्याचा प्रयत्न करताय तुम्ही. आणि पुन्हा वरून आणि मुलामा लावायला तर तुमच्यासारखा माणूसच नाही. असं दाखवायचं की मी कसा तुमच्याच बाजूनं आहे हे सुद्धा दाखवायला तुम्ही कमी करत नाहीत. आणि म्हणून हे सगळं बघताना तुमच्यासाठी आमचं एकच म्हणणं आहे, ठीक आहे तुम्ही म्हणताय एवढा मोठा जनसमुदाय, अहो मनोज जरांगेबद्दल बी चांगलं कधीतरी बोला ना, म्हणा ना कधीतरी. एक सामान्य खेड्यातला माणूस इथं येतोय आणि मुंबईमध्ये जाम करून ठेवतोय, मात्र कुठंच मुंबईत धक्का लागू देत नाही कुणाला, दंगल होऊ देत नाही. अहो सुशीलजी, तुम्हाला तुमचं घरसुद्धा सावरता येणार नाही, तुमच्या घरातल्या चार माणसांना सुद्धा आवरता येणार नाही. मात्र मनोज जरांगे पाटील आज लाखोचा जनसमुदाय, तिसरा दिवस आहे उपोषणाचा आज, तरीही ते समर्थपणे पेलवतायत. कुठं दंगल नाही, कुठं गोंधळ नाही. जे तुम्ही म्हणताय ना शिव्या देतात अमुक हे ते, अहो शिव्या हे गावातल्या येतो, गावात तुम्हाला गावच माहीत नाही आणखी मला वाटतंय. तुम्ही नेहमी संभाजीनगर, पुणे, मुंबई इथं राहिलेली माणसं आहेत तुम्ही, तुम्हाला गाव नाही कळणार. अहो लई गावात शिव्या खतरनाक देतात, प्रिय मित्राला सुद्धा हां देतात. मी भारतीय सेनेत होतो, 5th royal Maratha बटालियनमध्ये, तिथं आमच्या सगळ्याच आर्मीमध्ये सगळीकडं भारत देशात आमच्या सैनिकांना प्रिय मित्रांनासुद्धा बहेनचोद म्हणायची सवय, तुमच्या माहितीसाठी जाहीरपणे सांगतो, बहेनचोद ॲक्च्युअली शब्दाचा अर्थ खूप गंभीर आहे, वाईट आहे, परंतु काय करावं, आमच्या त्या सैनिकांना सवयच लागली बहेनचोद म्हणायची. आता त्याला तुम्ही काय करू शकणार आहेत? भारतातला आमच्या जवानांचा अगदी लोकप्रिय म्हणूया आपण, आमच्या जवानांचा प्रिय शब्द आहे तो, तुम्ही काय करणार आहेत त्याला सांगा? ती शिवी म्हणणार आहेत तुम्ही? आणि ते तर जितका जवळचा मित्र दिसेल तेवढं म्हणतात. मला सांगायचं तात्पर्य, खेड्यातल्या भाषेमध्ये थोडा फरक असतो, आपण कधी तपासलंच नाही वाटतं. आणि अमुक गोंधळ घातला, पिवळी रांगोळी काढली. मराठा समाज इतक्या खालच्या थराला जाणार नाही. आता एवढ्या मोठ्या मुंबईत तुम्ही जेव्हा त्यांना खाण्यापिण्याचं सगळं बंद करून टाकता तेव्हा थोडा शेवटी माणसाच्या मर्यादा संयम सुटल्यानंतर हे काहीच म्हणत नाही आहेत, काहीच नाही आहे. ज्या प्रकारे मुंबईतलं आजचं वातावरण आहे ते पाहता खरं तर समाज खूप भडकायला पाहिजे होता, परंतु भडकत नाही आहे. कारण मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं आहे अजिबात कोणीही शब्दाच्या बाहेर जायचं नाही आणि समाज त्यांच्या शब्दाच्या आत आहे. एखाद्या वेळेस पोलीस आपल्या कमांडरच्या अंदर आदेशाच्या आत राहणार नाहीत किंवा बाकी तुमचे भारतीय सैनिक कदाचित एखाद्या वेळेस एखाद्या आदेशाची चूक करू शकतील, पण मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशात समाज आहे. ठीक आहे, तुम्ही म्हणताय ठीक आहे, काही गोंधळ करणारे आता बाहेरचे आले असली तर हरकत नाही, कारण बाहेरचे हिंदुत्व तर जपायला लई येतात आमच्याकडं. हिंदू हिंदू एरवी बजरंग दल सांगतं कसं राम मंदिर बनलं पाहिजे, अमुक विश्व हिंदू परिषद सांगते कसं बनलं पाहिजे. सगळा मराठा समाजच त्यांच्यामध्ये महाराष्ट्रात. तर महाराष्ट्रात ही सगळी ऑर्गनायझेशन चालवतोय कोण? भिडे गुरुजींचं ऑर्गनायझेशन सगळं मराठा समाज चालवतो. आता ठीक आहे, काही काही वेळा समाज कुठलाही असला तरी माती भडकल्यावर तो ठराविक विचारधारेचा गुलाम होतो. तसे झालेले आहेत आमचे काही गुलाम आणि ते असतील बी, पण आता त्या गुलामांना बी कळेल की आपले कोण आहेत. मुस्लिम धर्मीयांनी मुंबईमध्ये चक्क पाणी आणि खाद्यपदार्थ वाटले, बौद्ध समाजानं आमच्या वाटले आणि बाकी अगदी OBC बांधवातील सुद्धा काही वैचारिक लोक आहेत ज्यांना खरं माहिती आहे काय चाललंय ते, उद्याचं भविष्य ज्यांना माहिती आहे, हातात हात घालून मागचा भूतकाळ ज्यांना आठवतोय की 12 बलुतेदारांना मराठ्यांच्या सहवासातच खरं जीवन जगता आलेलं आहे. ठीक आहे, आजच्या या आधुनिक जीवनामध्ये आम्ही सुधारलं असू, पण जेव्हा गरज होती खरी या भूमिहीन समाजाला, जेव्हा तो केवळ ज्यांनी कुणी मनुवादी विचारानं त्यांना ते धंदे करायला लावले होते, मराठा समाजानं नव्हते लावले. मराठा समाज त्यांना बलुतं देऊन पोसत होता आणि त्यांना बलुतेदार म्हणून किंवा धंदे करायला लावणारं कोण होतं याच्यासाठी जरा इतिहास चाळा जरा, मग कळेल. आज बी मराठा समाज 12 बलुतेदाराप्रती अगदी जीवाभावाचे प्रेम राखून आहे, बंधुभाव आहे तिथं. जा जरा गाव लेवलला, तुम्हाला कळेल कसे वागतात हे लोक एकमेकाशी. मात्र तुम्ही त्यांच्यामध्ये खूप अंतर बघायला बघता. तुम्ही एक बी संधी सोडत नाही, एक सुद्धा संधी. तो भाऊ तोरशेकर, अरे काय तुम्ही 2-4 लोकांनी असा काही गोंधळ सुरू केला आहे की बहुजन समाजात जणू दुसरा पत्रकारच नाही तुमच्यासारखा. आणि तुमच्या अहंकाराची भाषा कशी असते, हे पत्रकार जे जरांगेंना मोठे म्हणतात, म्हणजे तुमच्यासारखं एक निसर्गानं दिलेलं एक प्रचंड इमानदार व्यक्तिमत्व, कारण आज इमानदारीमुळे ते पुढे आले, दुसरं काही कोणी त्याला दुसऱ्या कारणानं नाही आणलं.
आणि तुमचे देवेंद्रजीच कारणीभूत आहेत. जर आंतरवाली सराटीमध्ये तो लाठीचार्ज होत नव्हता ना, तर हे पुढं आंदोलन तुमच्या बोकांडीवर उभा नसतं राहिलं, लक्षात ठेवा. केवळ त्यामुळं उभा राहिलं आहे, हे आरक्षणाच्या ह्याच्यातून नाही उभा राहिलेलं. फार जबाबदारीनं बोलतोय. तुम्ही केवळ जरांगे पाटलांच्या मागं मराठा समाज तेव्हाच गेला जेव्हा जरांगे पाटलांनी हे पटवून सांगितलं मराठा समाजाला की कशा प्रकारे लाठीचार्ज करून समाजाच्या विरोधात अन्याय झालेला आहे आणि म्हणून हे झाले. आज लई सामाजिक ध्रुवीकरणाचा लई भविष्य बघू नका. खरं तर आपण सगळे भारतीय एक आहोत आणि आम्हाला ते एकच राहावेत वाटतं. पण कुणी जर असं म्हणत असेल की मराठा समाजाला एकटं पाडून आम्ही काहीतरी वेगळं करू, आजकाल तुम्ही सांगताय देवेंद्रजीने बरेच जण आता सध्याचं एक ट्रेंडच आहे, देवेंद्रजी होते म्हणून आरक्षण दिलं, देवेंद्रजी, अहो देवेंद्रजी आरक्षण देतात ही आणि सदावर्त्यांना आणि त्यांच्या पिलावळीला याचिका दाखल करायला सांगतात ही, दोन्हीकडून ढोलकं वाजवल्यावर कसं ते जमायचं नाही. असं समाज हुशार आहे दोन्हीकडून. आणि कोण आहेत हे? हे जे जातात कोर्टात मराठा समाजाचं आरक्षण जेव्हा त्यांना मिळालं त्यांना, हे कोण आहेत? तर हे याच विचारसरणीचे लोक आहेत आणि याच्याच जवळचे आहेत. त्याच्यामुळं ते सांगण्याचं पटवून देण्याचं आता काम बंद करा की आरक्षण कोणी दिलं, हे कायद्याने दिलं. आम्ही म्हणतो मराठा मुख्यमंत्र्यांनी नाही देण्याचं कारण कदाचित मराठा समाजाला बी कळालं नसेल आजपर्यंत, आणि मराठा समाजाची यापूर्वीची मागणी बी नव्हती, एवढी तीव्र मागणी नव्हती, त्यामुळं कोणत्या मराठा नेत्यानं ते देण्याचा प्रयत्न बी केला नसेल, हे सत्य कारण आहे. जेव्हा एखादी गोष्ट मागणी होते तेव्हाच त्याच्यावर विचार होतो. याच्यापूर्वी मराठा समाज स्वतःला थोडा शेतीत होता प्रगत, त्याला वाटलं होतं की गरज नाही आहे, गोरगरिबांचं आरक्षण आपल्याला नको, कदाचित त्याला कमी प्रतिष्ठा बी वाटत असेल. मी काही गोष्टी सत्यही सांगतो, त्यावेळेस आपली प्रतिष्ठा म्हणूनही मराठा समाजानं ते नाकारला असेल, पण आज त्याला गरज आहे, कधी का असत नाही. त्यांना मान्य केलं आहे ना की आता आम्हाला गरज आहे, तर त्याला त्यावेळेस त्याच्या हक्काच्या नोंदी कोणबी का शासकीय नोंदी आहेत त्या किराणा दुकानातून नाहीत आणला सुशील कुलकर्णी, त्या शासकीय नोंदी आहेत ज्या शासकीय कार्यालयात सापडलेल्या आहेत, तरी तुम्ही त्याला नाकारता, तरी तुम्ही त्याला घटनेचा अधिकार देत नाही. म्हणजे हे ऑफिसेस जे आहेत ते घटनात्मक नाहीत का? हे जे तहसील कार्यालय ते घटनात्मक नाहीत का? हा प्रश्न माझा सुशील कुलकर्णी आणि अशा मनुवादी विचारांच्या पत्रकारांना आहे, जे या आंदोलनावर सतत हल्ले करतायत, या आंदोलनावर तुटून पडतायत, जिथं संधी मिळेल तिथं या आंदोलनाला बदनाम करायचा प्रयत्न करतायत. या आंदोलनाची प्रतिमा कशी बघा, मुंबई कशी केली, अजिबात हे चुकीचं आहे. आणि मी सांगितलं, आमचा समाज जो आहे बहुजन समाज सगळाच, केवळ मराठा मी म्हणत नाही, बहुजन मराठा समाज, कारण बऱ्याचशा बहुजनांना आता कळलेलं आहे की याच्यात काय चाललेलं आहे ते. त्यामुळे या सर्व समाज कधीच आपलं ऐक्य भंग होऊ देणार नाही. या गोष्टी येतील जातील वादळासारख्या, पण पुन्हा एकदा आम्ही हातात हात घालून घट्टपणे पुढे चालणार आहे. पण तुम्ही काय केलं, तुम्ही काय करत होता, हा मात्र विचार सतत आम्हाला लक्षात राहील. या आंदोलनाची राजकीय ताकद एवढी आहे की प्रत्येकजण, प्रत्येक नेता अगदी सांभाळून किंवा ज्याला आपण म्हणतो ना, दूध पोळल्यानंतर ताकी फुकून पितात, तसं पिण्याचा प्रयत्न करतोय. खरं तर मागच्या वेळी आंतरवाली सराटीचं आंदोलन झालं होतं, तेव्हा रस्त्यानं अनेक राजकीय संघटना, पक्ष यांनी मोठ्या प्रमाणात चहा नाश्त्याची सोय केली होती. पण यावेळेस ती कमी दिसली जरा, कारण यावेळेस थोडे दबावात होते. कारण आपल्याला माहिती आहे, सध्या राजकारणामध्ये प्रत्येकजण याच्यासाठी भीतोय की आपल्या समाजाची मतं तर आपल्याला पडतीलच, पण दुसऱ्या समाज नाराज होऊ नये असा प्रयत्न करतात. आम्ही म्हणतो, दुसऱ्या समाजाबद्दल तुम्ही वाईट जर नसं केलं तर तो नाराज होण्याची गरज नाही आणि सगळा समाज एक आहे आणि म्हणून सगळ्याच समाजाप्रती चांगल्या भावना ठेवून जर तुम्ही काम केलं तर कोणीही नाराज होण्याची गरज नाही आहे. मात्र सध्या तसं होताना आपल्याला दिसतंय. मी सांगितलं, अनेक लोक, आमदार, खासदार किंवा अनेकांनी मागच्या वेळेस जेवणाची वाटानं अनेक सोयी केल्या होत्या, पण यावेळेस थोडं कमी दिसलं आणि म्हणूनच कदाचित मुंबईमध्ये मराठा समाजाला कदाचित जी काही तिथली व्यवस्था होती, जी तिथं त्यांच्या म्हणजे आंदोलनाला दाबण्यासाठी पूर्वनियोजित काही गोष्टी करण्यात आल्या किंवा प्रशासनाला सांगण्यात आल्या, आरोप म्हणून नाही आहे, करण्यात आल्या. कारण का की लवकर आले जर हाल झाले तर लवकर वापस जातील असा त्यांचा अंदाज होता. परंतु लक्षात ठेवा, नक्कीच तुम्ही पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धात, हे सोडा भारत देशाचा इतिहास, पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धात, कारण मी स्वतः भारतीय सेनेत होतो, काही मराठा समाजाच्या मराठा बटालियननं जे काम केलं, अर्थात त्याच्यात सगळेच आमचे बहुजन समाज बांधव होते, एक केवळ आजची मराठा जात नव्हती, हे बी तितकंच खरं आहे. परंतु एक इतिहास आहे की एक इटालीचा किल्ला कित्येक महिने, जेव्हा की खायलासुद्धा काही नव्हतं, घोड्याचं मांस खाऊन शेवटी स्वतःच्या घोड्याचं इतका त्याग केला होता, इतकी आपली वीरता दाखवली होती. आणि म्हणून त्यावेळेस मी ज्या बटालियनमध्ये होतो त्या बटालियनला 5th royal Maratha battalion ही इंग्रजांनी उपाधी दिली होती आणि त्यांचं शौर्य म्हणून त्यांच्या उजव्या बाजूला एक निळ्या रंगाची लाईन यार्डसुद्धा बहाल केली होती. मी याच्यासाठी सांगतोय की महाराष्ट्राच्या या सर्व छत्रपती शिवरायांच्या मराठा समाजाची, त्याच्यात बहुजनसुद्धा आहेत, मी पुन्हा नमूद करतो, यांचा एक इतिहास आहे. आज जरी एक वर्ग, त्याच्यातला एक वर्ग आंदोलन करत असला तरी याच्याकडं शौर्याचा एक इतिहास आहे. त्याच्यामुळे शासनानं तसा अंदाज अजिबात करू नये कधीकधी, कारण त्यांचेच हे वंशज आहेत, त्याच्यामुळं यांच्याकडं ती जिद्द आणि ते शौर्य नक्कीच आहे, संयम तितकाच आहे. आजच्यासाठी एवढंच.